आज हडोळती, तालुका अहमदपूर येथे मोफत अस्थीरोग, मणके विकार निदान आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. खंदाडे super speciality hospital spine and trauma care centre यांच्या वतीने आयोजित केलेल्या या शिबिराचे उद्घाटन माजी आमदार बब्रुवान खंदाडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सरपंच करीमभाई तसेच जयवंत मुंडकर, काशीनाथ होनराव, लिंगप्पा मल्लिशे, डॉक्टर सिद्धार्थकुमार सूर्यवंशी, रामानंद मुंडे, महेश पाटील, नवनाथ कोटसुळवार, बलभीम पवार, रज्जाक शेख, ज्ञानेश्वर कोटगिरे, महमूद पठाण, धनंजय गोळकर, राजू कोटगिरे, अरबाज पठाण आदींची उपस्थिती होती. सध्या दैनंदिन आहारातील बदल, वाढते प्रदूषण, व्यसन यामुळे अनेक जण गंभीर आजाराला सामोरे जात असून काहींना मुंबई, पुणेसारख्या ठिकाणी इलाज करणे शक्य नसल्याने अधिकाधिक ग्रामीण भागात अशा आरोग्य शिबिराचे आयोजन केले असून माफक दरात उपचार मिळावेत हाच उद्देश ठेवून या शिबिराचे आयोजन करण्यात आल्याचे यावेळी बोलताना माजी आमदार बब्रुवान खंदाडे यांनी सांगितले. या शिबिरास हडोळती व परिसरातील शेकडो गरजूंनी उपस्थिती दर्शवून आपल्या आजाराबाबत निदान करून घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मारुती बुद्रुक पाटील यांनी केले, तर आभार अरबाज पठाण यांनी मानले.
की मिलिटरी मॅनचे जे ब्लडचे पॅरामीटर आहेत तसे माझे ब्लडचे पॅरामीटर आहेत. कदाचित काम केल्याची पुण्याई असेल किंवा लोकांचे आशीर्वाद असतील. माझ्यासोबत डायलिसिस करत असताना 150 लोक वारले.